श्रीराम समर्थ. प्रत्यक्ष मारुती आहेत. या प्रवासामध्येच फिरत असता श्री महाराज मुळगुंद, नरगुंद इत्यादी ठिकाणी जाऊन शिरहट्टीला पोहोचले. तेथून सर्व मंडळी कुची येथे गेली. ज्यांच्या घरी श्री महाराज उतरले होते तेथे एक प्रकारचा उत्सव सुरू होता. रोज हजारो लोक दर्शनास येऊन जात. रोज अनेकांच्या अनेक शंका निवारण करणे झाले. त्याबरोबरच कोणाची बाधा, कोणाचा रोग, कोणाच्या मुलीचे भांडण, कोणाची झालेली चोरी, कोणाच्या प्रपंचाची विस्कटलेली घडी, कोणाला मूल बाळ न होणं या व अशा प्रकारच्या सांसारिक आपत्तींवर भगवंताच्या नामाचा उपाय श्री महाराज प्रत्येकाला मोठ्या खुबीने सांगत असत आणि प्रत्येक जण समाधान पाहून जात असे. तेथे श्री कृष्णाजी पंत भागवत या नावाचे एक हुशार व चिकित्सक गृहस्थ राहत होते. त्यांचे मत असे होते की सध्या हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये माणसे इंद्रियाधीन राहणार, म्हणून खरे वैराग्य आढळणार नाही. वैराग्याच्या अभावी कोणीही साधू बनणे शक्य नसल्यामुळे या कालामध्ये एकही खरा भगवत भक्त आढळणार नाही. जिकडे तिकडे भोंदूपणा, धूर्तपणा, स्वार्थ आणि पैशाचा लोभ दृष्टीस पडेल. श्री महाराज कुच्चीस येण्याच्या अगोदरपासून त्यांच्या साधुत्वाची कीर्ती कृष्णाजी पंतांच्या कानावर आलेली होती. ते तेथे आल्यानंतर त्यांच्या साधुत्वाची परीक्षा पाहण्याचे पंतांनी ठरविले. 3 दिवस पंत श्री महाराजांच्याकडे येऊन मुकाट्याने एका कोपऱ्यात बसत आणि श्री महाराज बोलतात कसे, चालतात कसे, कोणत्या लोकांना काय सांगतात, स्वतः काय खातात इत्यादी गोष्टी अगदी बारीक नजरेने पाहत. 3 दिवस त्यांना असे दिसले की श्री महाराज सारख्या प्रपंचाच्याच गोष्टी बोलत असून ज्ञानाच्या किंवा वैराग्याच्या किंवा योगसाधनाच्या विषयी सर्वस्वी उदासीन दिसतात. मग मात्र पंत चिडले. त्यांनी मंत्रविद्या साध्य करून घेतली असावी आणि वशीकरणाचा प्रयोग करून इतके लोक आपल्या मागे ते लावून घेत असले पाहिजेत, हे काही खरे साधू नव्हे अशी दृढ कल्पना बांधून ते पुढे सरसावले आणि श्री महाराजांना म्हणाले, अहो, हे काय चालवले आहेत? लोकांना उगीच का आपल्या नादी लावता? गोड गोड खाऊन 2 उंटांना भार होईल इतका हा देह पुष्ट झाला आहे. तुमच्याजवळ काय साधुत्व आहे ते दाखवा, नाहीतर हा भोंदूपणा सोडून द्या. पंतांचे हे सडेतोड भाषण ऐकून श्री महाराजांना आनंद झाला. ते म्हणाले, वा रे वा, फार छान. तुम्हाला पाहून मला खरे बरे वाटले. तुमच्यासारखा खरा परीक्षावंत पाहिजे. माझ्याजवळ जे आहे ते तुम्हाला दाखवले तर तुम्ही मला काय द्याल? पंतांनी उत्तर दिले, माझ्या मनाचे समाधान झाले तर माझा देह आपल्या चरणी अर्पण करीन.
श्री महाराज नुसते बरे म्हणाले व त्या दिवशीचा संवाद संपून पंत घरी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी पंत दिसले नाहीत म्हणून श्री महाराजांनी त्यांना मुद्दाम बोलावणे पाठविले. पंतांना डोकेदुखीची जुनी व्यथा होती. मधून मधून त्यांना तिचा त्रास होत असे. श्री महाराजांचे बोलावणे आले त्यावेळी त्यांचा कपाळशूळ उठलेला होता म्हणून त्यांनी येण्याचे नाकारले. परंतु फार आग्रह झाल्यामुळे होय नाही करता करता पंत श्री महाराजांच्याकडे गेले. त्यांना येण्यास उशीर होण्याचे कारण विचारता श्री महाराजांना त्यांच्या कपाळशुळाची वार्ता कळली. तेव्हा त्यांनी पंतांच्या कपाळावरून प्रेमाने हात फिरविला आणि त्यांचे कपाळ दुखणे थांबले. श्री महाराज त्यांना म्हणाले, तुम्ही विवेकी आणि चिकित्सक आहात. असा मनुष्य मला आवडतो. आता तुम्हाला प्रचिती आली ना? यावर पंतांनी उत्तर दिले, छे छे, ही कसली प्रचिती? तुमच्याजवळ काही मंत्रतंत्र असेल, यात कसले साधुत्व? तेव्हा श्री महाराज झटदिशी म्हणाले, अगदी योग्य बोललात. साधुत्व कशात असते ते सांगा. काय गुण असला म्हणजेच मनुष्य साधू बनतो? सामान्य मनुष्याजवळ नसणारी कोणती गोष्ट साधूजवळ असते आणि ती त्याच्याजवळ आहे हे आपण ओळखायचे कसे? या व अशा विषयांवर पंतांचा व श्री महाराजांचा 1.5 तास संवाद चालला. इतक्यामध्ये अरे बापरे असे ओरडून पंत धावत सुटले. ते गावाबाहेरच्या ओढ्यावर गेले. त्यांना समजावून धीर देऊन माघारी आणण्यासाठी 2 माणसे त्यांच्या पाठोपाठ श्री महाराजांनी पाठविली. त्यांना दोघांना पाहून पंत जेव्हा पळत सुटले तेव्हा ते ओरडू लागले, अहो भागवत, पळू नका, थांबा, महाराज तुम्हाला बोलावीत आहेत. अखेर फार थकल्यामुळे पंत ज्यावेळी थांबले त्यावेळी असे पळत सुटण्याचे कारण विचारता ते म्हणाले, अरे काय सांगू तुम्हाला, महाराज हे माणूस नाहीत, ते प्रत्यक्ष मारुती आहेत. मला तसे स्पष्ट दिसले. मला त्यांच्यासमोर यायला धीर होत नाही. हे बोलत असता पंतांचे अंग भीतीने कापत होते. त्यांची पुष्कळ समजूत घालून त्यांना श्री महाराजांच्या पुढे आणले. तेव्हा त्यांचे सौम्य व शांत रूप पाहून पंत त्यांच्या चरणी पडले, मोठ्याने रडू लागले. अभय देऊन श्री महाराजांनी त्यांना उठवले आणि बोलले, पंत, तुम्ही भाग्यवान आहात. तुम्ही अखंड नाम घ्या, म्हणजे सदा सर्व काळ माझ्या संगतीचा लाभ घडेल. ज्याच्या मुखी नाम आहे त्याच्या हृदयामध्ये माझी वसती आहे. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.